जुन्नर पंचायत समितीमध्ये आज खरं तर जे जिल्हा परिषदेचे गट आहेत, आठ गट आणि सोळा गण, खरं तर जे पंचायत समितीचे गण आहेत त्या सोळा गणांसाठी आज खरं तर आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. ते जे आरक्षण आहे ते खालीलप्रमाणे आहे. उदापूर डिंगोरे गट जो आहे त्याच्यामध्ये उदापूर गणामध्ये अनुसूचित जमाती आणि डिंगोरेमध्ये सर्वसाधारण महिला. त्यानंतर ओतूर धालेवाडी, ओतूरमध्ये सर्वसाधारण, धालेवाडीतर्फे हवेलीमध्ये सर्वसाधारण महिला. त्यानंतर आळे पिंपळवंडी, पिंपळवंडीमध्ये सर्वसाधारण आणि आळेमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. त्यानंतर राजुरी बेल्हे, राजुरीमध्ये सर्वसाधारण तर बेल्ह्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर बोरी खोडद, बोरी बुद्रुकमध्ये सर्वसाधारण तर खोडदमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. त्यानंतर नारायणगाव वारुळवाडी, नारायणगावमध्ये अनुसूचित जाती महिला तर वारुळवाडीमध्ये सर्वसाधारण महिला. सावरगाव कुसूर, सावरगावमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुसूरमध्ये सर्वसाधारण. त्याचप्रमाणे बाराव तांबे गट, तर बारावमध्ये अनुसूचित जमाती महिला, त्याचप्रमाणे तांबेमध्ये देखील अनुसूचित जमाती महिला. अशा पद्धतीनं पंचायत समितीच्या सोळा गणांसाठी या ठिकाणी आज जुन्नर पंचायत समितीमध्ये आरक्षण काढण्यात आलेलं आहे.